जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत आज एक एप्रिल आहे एक प्रिल के एप्रिल म्हटलं की एप्रिल महिन्यात सर्वसामान्य लोक जाणून बुजून चेष्टा करतात आज एक एप्रिलचा औचित्य साधून हे आमचे सोलापुरातील लोकप्रतिनिधी आहेत ते आमच्या सर्वसामान्य सोलापूरकरांची चेष्टा करत आहेत त्यामुळं आज आम्ही पर या लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन घेतलं आहे त्यानंतर आपण सोलापुरातले विविध प्रश्न बघितले तर परिवहन सेवा बंद आहे ऍडव्हेंचर पार्क बंद आहे परत जलतरण तलाव बंद आहे विमान सेवा बंद आहे म्हणजे मला एक प्रश्न आहे सोलापुरात काय चालू आहे जो बघील ते सर्व बंदच आहे मग अशा लोकप्रतिनिधींनी या सोलापुरातील विविध विषयाचा अभ्यास करून ते सोडवण्याचा प्रयत्न करावा त्यासाठी आप... आज आम्ही त्या, या ठिकाणी एप्रिल फूल असं आंदोलन घेतलेलं आहे जाऊ एप्रिल फुल एप्रिल फुल सोलापूर ची जनता एप्रिल फुल आज या ठिकाणी हुतात्मा चौकामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने एप्रिल फुल चे आंदोलन छेडण्यात आले आहे त्याचं कारण असे की गेलेल्या निवडणुकांमध्ये लोकप्रतिनिधींनी जे आहे ते आपल्याला वेगवेगळ्या आश्वासनं दिलेत परंतु त्या पद्धतीने त्यांनी कुठलेही कामं केलेली नाहीयेत या ठिकाणी सोलापूर विमानतळ बंद आहे त्यानंतर महानगरपालिकेच्या बसेस आहेत ते बंद आहेत सिव्हिल हॉस्पिटल मधील एम आर अमार, आय मशीन बंद आहेत जल समांतर जलवाहिनीचे काम बंद आहेत असे विविध प्रश्न जे आहेत ते ह्या ठिकाणी बंद आहेत आम्ही सोलापूरचे लोक हे सगळं सोसून सोसून कंटाळलेलो आहोत त्यासाठी आज आम्ही ह्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन केलेले आहे संभाजी ब्रिगेड सोलापूर तर्फे फुल आंदोलन घेण्यात आलं आजपर्यंत सोलापूरच्या सर्व राजकीय सत्ताधारी लोकप्रतिनिधीने फक्त सोलापूरकरांना आश्वासन देऊन कायम एप्रिल फुलच बनवलेला आहे सोलापूरकरांना ही एक नवीन गोष्ट नाही सोलापुरात उद्योगधंदे चालू करतो चर पार्क चालू करतो स्मार्ट सिटीतील कामे करतो परिवहन सेवा चालू करतो समांतर जलवाहिनी चालू करतो विविध प्रश्न मार्गी लावतो एवढे फक्त आश्वासन देऊन कायम सोलापूरकरच्या जनतेला एप्रिल फुल बनवणे आणि सोलापूरच्या जनतेचं शोषण करणे एवढंच लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे हे किती दिवस तुम्ही करणार कधी ना कधी सोलापूरकर जागे होतील आणि मग तुम्हाला ते त्यांच्या मतदान युतीत तुम्हाला उत्तर देतील फक्त एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर जागे जा वा लोकप्रतिनिधी नाहीतर तुम्हाला तुमची जागा सोलापूरची जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही जय जिजाऊ